पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातून फुंकणार प्रचाराचे रणशिंग. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी महाराष्ट्रातून प्रचाराचा श्रीगणेशा करणार आहेत. 10 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी रामटेक येथे पहिली जाहीर सभा घेणार आहेत. त्यानंतर 14 एप्रिलला दीक्षाभूमी येथे दर्शन व चंद्रपूर येथे जाहीर सभा नियोजित आहे, अशी माहिती भाजपा विधान परिषद गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची 5 किंवा 6 एप्रिल रोजी विदर्भात सभा होणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा आणि शीर्षस्थ नेत्यांच्या सभांचेही वेळापत्रक लवकरच जाहीर होईल, असंही त्यांनी सांगितलं. भाजपा हा पक्ष निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत नियोजनबद्ध, कालबद्ध आणि समयसूचक काम करणारा पक्ष आहे. पक्षाची निवडणूक व्यवस्थापन समिती ही निवडणुकीत अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत असते. निवडणुकीसंबंधी यंत्रणेची अंमलबजावणी नेमकी कशा पद्धतीने होते याचा आढावा आणि मार्गदर्शक सूचना प्रभारी डॉक्टर दिनेश शर्मा यांच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती दरेकर यांनी दिली.